Audio Jungle. Audio Jungle.
सोडून द्या, मग दुसरे नवरे करा म्हणलं.
बंद कर म्हण, बनव, कोणाला बनवायचं तर काय कसं तर करा म्हणते. अरे तुला बोललं, काय काय बोललं आम्हाला, शेत उपन हे हे असं कसं बोललं असतं का त्यांचं?
आमच्या बाया माणसाला
आमच्या मारहाण दारूच्या दारूच्या काय दहा पकाड्या सांडून दिल्या, ओढायले त्याची बायको ओढायली, ते ओढायला गच्ची दाबायला बाईची मार मारहाण, एवढं हाताला मारहाण केली. असं असतं का त्याचं हे करणं?
वीस पंचवीस वर्षापासून चालू आहे, आम्ही त्याच्या घरात गेलोच ना अगोदर, पण आता जास्त आमच्या जीवाच्या वरी गेलं म्हणून आम्ही आलो आता.
हा, ते करते म्हणून.
जिंतूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गडद गव्हाणवाडी एक गाव आहे. तर गडद गव्हाणवाडी अ, गाव आणि तांडा, तर या तांड्यावरील अ, आज काही महिला महिलांनी एकशे डायरेक्ट बारावर कॉल केला होता. कॉल असा होता की गावामध्ये वाडीमध्ये हातभट्टीची दारू सुरू आहे. तर आम्ही तात्काळ आमचे जे अधीनस्थ अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांना सदर घटना ठिकाणी पाठवले आणि जे कोणी अ, हातभट्टीची दारू तयार करत होते असे दोन लोकांना आम्ही ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले आहे. त्यांच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करीत आहोत आणि त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई म्हणून आम्ही अ, स्थानिक गुन्हे शाखा परभणी येथे त्यांना घेऊन जातो.